टोमॅटोचं सार किंवा टोमॅटोचा रसम नाव ऐकताच मस्त तोंडाला पाणी सुटतं. तर आज आपण पाहणार आहोत अगदी आंध्रा स्टाईलचा टोमॅटो रसम. सध्याला टोमॅटोचं सीझन आहे, त्यासाठी या पद्धतीचा आंध्रा स्टाईल टोमॅटो रसम नक्की करून पहा. तर आपल्या टोमॅटोचं सार आणि आंध्रातल्या टोमॅटो रसममध्ये काय फरक, म्हणजे फक्त त्यांची करण्याची थोडीफार पद्धत वेगळी असते, बाकी सगळं आपल्यासारखंच केला जातो. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर या ठिकाणी मी छान पिकलेले टोमॅटो घेतलेले आहे अर्धा किलो. याला भरल्या वांग्याप्रमाणे मधून कट दिलेला आहे, म्हणजे व्यवस्थित असं ते शिजल्या जातात. मूठभर कोथिंबीर घेतलेली आहे. देठासहित कोथिंबीर घेतल्यामुळे त्याचा स्वाद छान असा येतो. सोबतच एक 4 छोटे तुकडे बीटाचे घेतलेले आहेत. घेतलेले सगळे जिन्नस कुकरमध्ये टाकून घेतलेले आहे आणि छोट्या लिंबाच्या आकाराचं चिंच यामध्ये टाकून अर्धा ग्लास पाणी टाकून घेतलेलं आहे. झाकण लावून गॅसचा फ्लेम कमी करून फक्त 2 शिट्ट्या आपल्याला काढून घ्यायचं आहे. कुकर दुसऱ्या गॅसवर ठेवून दिलेला आहे. आता पॅनमध्ये रसम पावडरची तयारी करून घेऊया. तर इथे मी 4 चमचे इतकं पांढरे तीळ घेतलेलं आहे, 2 चमचे सुक्या खोबऱ्याचे काप घेतलेला आहे, 1 चमचाभर इथे मी काळे मिरे घेतलेले आहेत, 1.5 चमचा जिरे, पाव चमचा मेथीदाणा, 5 ते 6 लवंगा आणि 2 हिरव्या वेलच्या घेतलेल्या आहे. गॅसचा फ्लेम अगदी कमी करून आपल्याला हे सगळे जिन्नस छान असं भाजून घ्यायचं आहे. जर तुमच्याकडे धने असतील तर यामध्ये 1-2 चमचे धने टाकून भाजा, म्हणजे आणखीन फ्लेवर छान येतो. माझ्याकडे नाहीत म्हणून मी इथे धने पावडर वापरणार आहे. तर या ठिकाणी हे सगळे जिन्नस छान असं व्यवस्थित भाजल्या गेलेलं आहे. थंड झाल्यानंतर मिक्सरमधून जमेल तेवढं बारीक असं याचं पीठ तयार करून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी या पद्धतीचं पावडर जर तुम्ही करून ठेवताल तर हवं तेव्हा तुम्ही रसम तयार करून घेऊ शकता. तर टोमॅटो रसमला अगदी मस्त आंध्रा स्टाईल टच देण्यासाठी हा रसम पावडर गरजेचा आहे. या ठिकाणी इथे आपला हे रसम पावडर तयार झालेला आहे. तर आता कुकरच्या शिट्ट्या झालेल्या आहेत, ते सुद्धा थंड झालेलं आहे, तुम्ही बघू शकता. आणि आपले जे टोमॅटो आहे छान असं उकडल्या गेलेलं आहे. टोमॅटो थंड होण्यासाठी इथे मी एका टोपल्यामध्ये काढून घेतलेला आहे आणि शिजते वेळेस जे पाणी वापरलेलं आहे ते टाकून द्यायचं नाही, आपल्याला रसम करते वेळेस वापरायचं आहे. आणि त्याचबरोबर सगळे शिजलेले जिन्नस आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून छान असं बारीक याचं पेस्ट तयार करून घ्यायचं आहे. आता तयार करून घेतलेली प्युरीला आपल्याला छान असं गाळून घ्यायचं आहे. इथे मी एक गाळणी घेतलेली आहे, त्यावर हे प्युरी टाकून छान व्यवस्थित असं गाळून घ्यायचं आहे. वरच्या साईडला जे चोथा असतो आणखीन एक वेळेस मिक्सरमध्ये टाकून परत एकदा मिक्सरमधून फिरून घ्यायचं आहे. तर या पद्धतीने टोमॅटोची प्युरी गाळून घेतल्यामुळे यामध्ये जे बिया असतात आणि जाडसर जे या टोमॅटोची साल वगैरे असते ते सगळं वरच्या साईडला शिल्लक राहतो. तर या पद्धतीने शिल्लक राहिलेला जे चोथा आहे ते टाकून दिलं तरीही चालतो. तर या ठिकाणी हे प्युरी आपली तयार झालेली आहे. आता सगळं छान व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आता टोमॅटो रसमला फोडणी देऊया.
तर या ठिकाणी एका कढईमध्ये 5 मोठे चमचे तेल टाकून घेतलेलं आहे. तेल छान गरम झाल्यानंतर यामध्ये एक अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरं छान फुलू द्यायचं आहे. त्यानंतर एक दालचिनीचा तुकडा टाकून घेतलेला आहे, 2 तमालपत्र तोडून टाकलेला आहे, पाव चमचा हिंग टाकून घेतलेला आहे, 2 हिरव्या मिरच्या मधोमध कट करून घेतलेल्या आहे ते यामध्ये टाकून घेतलेलं आहे. तयार करून घेतलेलं रसम पावडर यामध्ये टाकून घ्यायचं आहे आणि त्याचबरोबर 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या, 2 इंचाचं आलं खलबत्त्यात थोडंसं जाडसर असं कुटून घेतलेलं आहे ते यामध्ये टाकून घेतलेलं आहे. 10 ते 12 कढीपत्त्याची पानं आणि इथे मी टाकत आहे एक 1.5 चमचा इतकं लाल मिरची पावडर, चमचाभर धने पावडर, पाव चमचा हळद यामध्ये टाकून घेतलेले आहे. पावडर मसाले तयार करून घेतलेलं रसम पावडर सगळं छान व्यवस्थित तेलामध्ये छान मिक्स करून घ्यायचं आहे. इथे आपल्याला मसाले वगैरे करपू द्यायचं नाही हे लक्षात ठेवा. पावडर मसाले तेलामध्ये छान अर्धा मिनटं परतून घेतल्यानंतर तयार करून घेतलेली टोमॅटोची प्युरी, आवश्यकतेनुसार पाणी, साधारण एक मोठा तांब्या पाणी इथे मी टाकून घेतलेलं आहे आणि त्याचबरोबर थोडंसं कोथिंबीर टाकून घेतलेलं आहे, चवीपुरतं मीठ टाकून घेतलेलं आहे. पाव चमचा गरम मसाला इथे मी लास्टला टाकून घेतलेला आहे, म्हणजे चव टिकून राहते. सगळं छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. गॅसचा फ्लेम कमी करून अगदी 2 ते 3 मिनटं आपल्याला हे छान असं उकळून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता तेल साईडला सुटलेलं आहे, मस्त रसमला फेस आलेला आहे. अगदी छान असं आंध्रा पद्धतीचं रसम तयार झालेलं आहे. आणि त्याचबरोबर मोठ्या लिंबाच्या आकाराचं गूळ इथे मी टाकून घेतलेलं आहे. तर खरं तर गुळाचा वापर या रसममध्ये करत नाहीत, पण आपण आंध्रा पद्धतीसारखं एवढं आंबट खाऊ शकत नाही, त्यामुळे थोडंसं गूळ इथे मी टाकून घेतलेलं आहे. इथे तुम्ही बघू शकता मस्त रसम तयार झालेला आहे. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला नक्की लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. अशाच नवनवीन पदार्थामध्ये भेट देऊया.